सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन वीस ऑक्टोबर भगवंताला होता अर्पण तेथे सुखदुःखाचे नाही कारण सर्वस्वी भावे रामासा अर्पण हाच उपाय सांगती साधूजन मास अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती प्रथम राखावे भगवंताचे अनुसंधान तेथे प्रयत्नाचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण उपास्य देवतेची करावी आठवण मनाने जावे त्यास शरण सद्गुरुसी झाला जो अनन्य त्यास दुजे करणे नाही अन्य सद्वृत्ती सद्गुण दुर्गुणादी विकार, हे सर्व करावे रामार्पण त्यानेच रामाचे होऊन राहणे जाण पोटी पुत्र जन्मा आला राजपद हाती चालत आले त्याला तैसे आपण व्हावे रामार्पण विषयाचा न लागे तेथे लाग जाण मनाने भगवंतास जावे शरण व्यवहारात दक्षता ठेवावी आपण अनन्य भावे रामास शरण तुझे विण नाही मानणे काही अन्य ठेवावा सदा मनी ध्यास दया येईल रामरायास जेव्हा मनासकट देह केला अर्पण मग मरणाच्या भयाचे काय कारण परमार्थाचे मुख्य साधन शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान मुखी करावे नामस्मरण हृदयी भगवंताचे ध्यान याविण नाही तुझा उपाय जाण सर्व काही करीत जावे परिव्यवहारी न गुंतावे ऐसे रहावे प्रपंचात जसा पाहुणा वागे जगात बाह्यसृष्टी विषयाकार तेथे मन न गुंतू द्यावे जाण देह लावला प्रपंची मन लावावे रामचरणी लोभ्याचे चित्त पैशावरी परिव्यवहार जैसा करी तैसे मन ठेवावे रामावरी प्रपंचात असावी हुशारी चित्त एकाग्र न व्हायला कारण विषय मानला आपला जाण घार फिरते आकाशात तैसे चित्त राहते विषयात म्हणून दृष्टी ठेवावी त्याचे वर जे स्वाभाविक आहे स्थिर एकाग्रतेस करणे साधन त्याला करणे जरूर नामस्मरण एकाग्रतेस उपाय एकच खरा नामी प्रेमा ठेवा पुरा निश्चितपणा राखावा साधनात जोर आणावा विषयापासून निवृत्ती जडावी नामाची प्रीती त्याला दूर नाही रघुपती व्यवहारात असावी दक्षता परिराम चिंतित जावा सदा प्रपंचात असावे लक्ष तरी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले मुलाबाळांचे करावे जतन रामाने दिलेले हे जाणून त्यांच्या लोभात न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य सर्व काही करावे मीपणाने न राहावे रामसेवा रामासाठी न जाणावी विषयासाठी प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा सदा रहावे सावध चित्त मनाने भजावा भगवंत जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे आराम त्यास सांभाळता काळजीस सा कारण उरले नाही आता जानकी जीवन स्मरण जय जय राम